आज काय पोरं शाळेतून आली आणि एकच हट्ट होता, आपल्या घरी गोड आणि तिखट पुरी बनव. कोणीतरी मित्रांनी शाळेत डब्यामध्ये आणली होती आणि ती हे मुलांनी खाल्ली.
खरं बघायला गेलं तर मी आकाड कधीच बनवलेला नव्हता. याला आकाड म्हणतात. आषाढ महिन्यामध्ये खास करून हा आकाड केला जातो. गोडपुरी, तिखटपुरी. आम्ही लहान असताना 3 प्रकारची आई आकाड करायची. एक बाजरीच्या पिठाच्या गोडपुऱ्या करायची, तिखट पुऱ्या बनवायची आणि राळ्याच्या तांदळाचा भात शिजून त्याच्या पण पुऱ्या बनवायची. तर अशा 3 पद्धतीच्या असायच्या. आता बऱ्याच जणांना माहिती नसेल की राळ्याचे तांदूळ काय आहेत. काही गोष्टी आपल्या विसरत चाललेल्या आहेत. तर ही पारंपरिक रेसिपी आहे. तर लगेच मी आईला फोन लावला आणि आईकडून रेसिपी विचारून घेतली. आपल्याकडे काही राळ्याचे तांदूळ नाही आहेत, त्यामुळे आपण 2 पद्धतीनेच आकाड करणार आहोत. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. 2 वाटी गव्हाचं पीठ. तर गव्हाचं पीठ चाळून घेतलेलं आहे आणि खूप असं दाबून भरलेलं नाही आहे वाटीमध्ये, तर हलक्या हाताने भरलेले 2 वाटी गव्हाचे पीठ, 2 चमचे बारीक रवा. तुमच्याकडे बारीक रवा नसेल तर मिक्सरला फिरवून घ्या. किंचितसं मीठ आणि इथे अर्धी वाटी तूप घेतले. तर तुपाला चांगलं गरम करून घेतले, कडकडीत मोहन. रवा घातल्याने पुरी खूप वेळ फुगलेली राहते आणि कडक राहते. तुपाचं मोहन घातल्याने पुरी छान लागते, त्यामुळे तर हे कडक केलेलं तुपाचं मोहन, तर हे आता हाताला पोळतं, त्यामुळे चमच्याने हलवून घ्यायचं. ते पाणी उकळून घेतले. ज्या वाटीने आपण गव्हाचं पीठ घेतलेलं आहे त्या वाटीने 1 वाटी पाणी आणि त्या पाण्यामध्ये 1 वाटी आपण बारीक करून घेतलेला गूळ, तर ते मिक्स करून घ्यायचे आणि थोडा वेळ तसंच ठेवून द्यायचे, पाणी थंड होऊ द्यायचं. आणि इकडे आपण मोहन जे तुपाचं टाकलं होतं ते सगळं एकजीव करून घेऊयात. तर हेच पूर्ण मी एकजीव करून घेतले. 4-5 विलायची आणि थोडीशी सोप मी साखर टाकून मिक्सरला बारीक करून घेतली आणि ती या पिठामध्ये मिक्स करून घ्यायची. तर हे पाणी थंड झालेलं आहे, तर आता हे थोडं थोडं टाकून आपल्याला ही कणिक मळून घ्यायची. थोडं थोडं एकजीव करून घ्यायचं आणि थोडं थोडं पाण्याचा वापर करून हे मिक्स करून घ्यायचे. तर इथे पहा मी थोडं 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 पाणी घालून हे आपला कणिक मळून घेते. आणि जरी तुम्हाला थोडंसं पाणी कमी वाटलं तर जास्त एक्स्ट्रा पाणी गरम करायचं आणि नंतर ते गरम पाण्याचा हात लावून ते मिक्स करून घ्यायचं. तर मला इथं कमी पडलेलं नाहीये, पाणी योग्य झालेलं आहे, कारण की ही कणिक जास्त घट्टही बनवत नाहीयेत आणि अशी खूप आपण पोळीला बनवतो तशी पण नाही, थोडीशी मध्यम आकाराची बनवायची. तर इथे मी मळून ठेवलेले. तर हे 10 मिनिट असंच बाजूला ठेवून द्यायचे. तर 10 मिनिट झालेत, तर हे आपण परत एकदा ताटामध्ये घेऊन याला चांगलं मळून घेऊयात आणि आपल्याला पुऱ्या बनवायच्यात. तर हे पहा इथे मी चांगली मळून घेतलेली आहे आणि थोडंसं पीठ घ्यायचंय आणि आता मस्त पुऱ्या करून घ्यायच्या. तर गॅसवर कढई ठेवली, ही लोखंडाची कढई आहे आणि याच्यामध्ये तेल टाकून घेतलेले आपल्याला जेवढं पाहिजे तेवढं. आणि आता इथं पुऱ्या बनवायला घेतलेल्या आहेत. तर एक छोटासा गोळा काढून घेतलेला आणि त्याचं गोल हातावर करून आता याच्या पुऱ्या बनवूया. थोडंसं पिठामध्ये लावून घेतलं आणि आपण पोळीला जसं बनवतो त्याप्रमाणे ही पोळी लाटून घ्यायची. खूप जाड करायची नाही आणि खूप पातळही बनवायची नाही. तर इथे बघा मी ही पोळी लाटून घेतलेली आहे.
इथे माझी पोळी लाटून झालेली आहे. तर इकडे बघा मी खूप पातळही बनवली नाही आणि जाडही नाही. तर इथे मी वाटीने पुऱ्या बनवते. तुम्हाला हव्या असतील तशा तुम्ही पुऱ्या याच्या बनवा किंवा याच्या कापण्या केल्या तरीही चालतात, पण मी याच्या गोल गोल पुऱ्या बनवते. जो एक्स्ट्रा जे भाग आहे तर तो काढून घेऊन कणकेमध्ये मिक्स करायचा, नंतर त्याच्या पुऱ्या बनवायच्या. तर हे पहा इथं अशा पुऱ्या बनवून घेतलेल्या आहेत.
जर तुम्हाला जास्त गोड पुऱ्या आवडत असतील तर तुम्ही जास्त गोळही वापरू शकता.
इथे अगोदर मी पुऱ्या बनवून घेतल्या आणि नंतर तळणार. तिकडे तोपर्यंत तेल पण गरम होते. तर इकडे थोडासा एक कणकीचा गोळा सोडून बघते तर तेल गरम झालेलं आहे. तर आपण पुऱ्या तळून घेऊयात. एका वेळेला तेलामध्ये जेवढ्या बसतील तेवढ्या सोडायच्या. तर इथे मी 2 सोडलेल्या आहेत आणि दोन दोन करून या पुऱ्या तळून घेणार आहे. तर बघा मस्त अशा पुऱ्या फुलल्या चालल्यात आणि मस्त फुलायला लागलेल्या आहेत. आणि आता ह्या आपण रवा टाकलेला असल्यामुळे खूप वेळ अशाच फुललेल्या राहतात आणि अशा मऊ होत नाहीत, थोड्याशा कडक राहतात. जास्त कडकही नाही पण थोड्याशा बऱ्या, म्हणजे आपल्याला खायला टेस्ट छान येते. तर हे अशा पुऱ्या गूळ टाकलेला असल्यामुळे पुऱ्यांचा थोडासा लालसर कलर येतो. तर हे पहा मस्त अशा पोळ्या तळून झालेल्या आहेत. इकडे आकाड बनवायला चालू होता आणि इकडे लगेच मुलांचं खायला पण चालू होतं. तर तिखट पण पुऱ्या बनवलेल्या आहेत, पण व्हिडिओ खूप मोठा होईल त्यामुळे मी एक पद्धतच दाखवलेली आहे. तर तिखट पुऱ्यांची रेसिपी दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तर इथे बघा मस्त अशा पुऱ्या तळून झालेल्या आहेत आणि ही रेसिपी पाहून तुम्ही पण नक्की बनवा. ज्यांना कोणी येत नसेल खूप सोपी आहे करायला. अगोदर थोडंसं आपल्याला वाटतं पण करायला गेलं की एकदम सोपं होतं. तर मस्त अशा मी पुऱ्या बनवून घेतलेल्या आहेत. बघा पण आता पहिल्या पण जे तळलेले आहेत ते मस्त फुललेले आहेत. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.